मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मी आज एक अशा काही गोष्टी आपल्याशी चर्चा करणार आहे ज्यात या राज्य सरकारला राज्य सरकारमधलीच माणसं घेरतायत की काय हा प्रश्न पडलेला आहे. एक दोन तीन अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकतो की राज्य सरकारमध्ये सहभागी झालेल्या लोकांनीच या राज्य सरकारला घेरण्याचा, अडचणीत आणण्याचा निर्णय घेतला आहे का. मुळात गंमत अशी आहे की राज्य सरकारमधला प्रत्येक व्यक्ती आपापली प्रतिमा मोठी करण्याचा प्रयत्न करतोय. यात मला एक व्यक्तीचा मात्र मी अपवाद करेन आणि तो अपवाद म्हणजे अजित पवारांचा. म्हणजे अजित पवार पहिल्यांदा आक्रमक होऊन उरकून घ्यायचा प्रयत्न करतात आणि हे जास्त चर्चा व्हायला लागल्या कळल्यावर माघार घेऊन पटकन ऍडजस्ट पण होतात. जसं Pune मध्ये परशुराम आर्थिक विकास मंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या असलेल्या त्यांच्या त्या कॅप्टन जे अध्यक्ष झालेले आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये पटकन उरकून घेतलं. काही दोन चार संघटनांची लोक बोलवली. आता मला आश्चर्य याचं वाटतंय की या संघटनांची जी लोक होती ती आश्चर्यकारकरित्या वेगळीच बोलावलेली होती. म्हणजे अं, जी माणसं या आंदोलनाच्या मध्ये होती, या मागणीमध्ये होती, त्यांच्यापैकी अनेकांना आत जाऊ द्यायला सुद्धा मनाई करण्यात आली होती. मी काही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, जरा नीट बघून घ्या. त्या व्हिडिओच्या मध्ये अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री आत गेल्यावर उद्घाटनाच्या ठिकाणी एका व्यक्तीला हात लावून अडवलं जात आहे. त्याला अडवणारे, जाऊ दे म्हटल्यावर अडवणारे आणि जाऊ न देणारे आणि समोर येऊन येणारी ती व्यक्ती कोण याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. म्हणजे कसं अडवलं होतंय तुमच्या लक्षात येईल. यासोबत अन्य नेत्यांना सुद्धा आत प्रवेश दिला जाणार नाही संघटनांच्या, आणि तिथे फक्त दादा असतील याची काळजी घेतली गेली होती. दुसरं, जे सरकार मधल्या फडणवीस विरोधकांना जाणीवपूर्वक निमंत्रण देण्यात आलं होतं आणि बाकीच्या लोकांना मात्र नाही. म्हणजे जे विरोधातले त्यांना फार निमंत्रण देण्यात आलं होतं, ते जवळ होते, आणि जे समर्थक आहेत किंवा जे प्रो फडणवीस असतात त्यांना मात्र यातून वगळण्यात आलं होतं. एवढंच काय तर Pune च्या खासदार मेधा कुलकर्णी यांना निमंत्रण देऊनही त्या येईपर्यंत उद्घाटनाची वाट बघितली नव्हती, करून टाकलं होतं. मेधा कुलकर्णींनी हे स्पष्टपणे बोलल्यावर मग त्यांना घेऊन परत एकदा उद्घाटन केलं होतं. हे सगळं घडलंय.
अजित पवार ऍडजस्ट करतात हे लक्षात येतं, ते झाकून न्यायचा प्रयत्न करतात. पण सरकारमधली अन्य मंडळी मात्र व्यक्तिगत प्रेमापोटी, व्यक्तिगत भावनेपोटी या सरकारचा बळी द्यायला निघाली. देवेंद्र फडणवीसांचे सगळे समर्थक हे एकनाथ शिंदे यांची प्रतिमा खालावण्याचा प्रयत्न करतात. तर एकनाथ शिंदे फडणवीसांची प्रतिमा कशी मातीत मिसळेल यासाठी प्रयत्न करतात. आता उदाहरणं तुम्हाला एक दोन सांगून जमणार नाही, अनेक उदाहरणं सांगावी लागतील. बघा, बच्चू कडू यांनी प्रहार संघटनेच्या वतीने एक इशारा दिलाय आणि इशारा असा आहे की उपमुख्यमंत्री ते मुख्यमंत्री असं ते आंदोलन करणार आहेत, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही म्हणून. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही म्हणून आंदोलन करणारे बच्चू कडू आंदोलनाची सुरुवात अजित पवारांच्या मतदारसंघातून करणार आहेत. अजित पवार बारामतीत ते आंदोलन करतील, Nagpur ला देवेंद्र फडणवीसांच्या घरासमोर त्याचा शेवट करतील आणि मध्ये ते पंकजा मुंडे, बाळासाहेब पाटील यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करतील. बघा, कदाचित ते कोकाटेंच्या घरासमोर सुद्धा कृषी मंत्री म्हणून जातील आणि त्यांच्या घरासमोरही आंदोलन करतील. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष, पंकजा मुंडेंचा तर काय संबंध मला कळलंच नाही बच्चू कडूंनी त्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा. म्हणजे त्या पर्यावरण मंत्री, हे पर्यावरण कोण बिघडवतंय या राज्य सरकारचं, हाच प्रश्न आहे. पण यात कुठेही बच्चू कडूंनी उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेच्या घरासमोर आंदोलन करणार म्हटलेलं नाहीये. कुठेही एकनाथ शिंदेच्याकडे असलेल्या खात्याच्या मंत्र्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करणार असं म्हटलेलं नाहीये. येतंय लक्षात? म्हणजे बाळासाहेब जाधव पाटील हे अहमदपूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सहकार मंत्री, कृषी मंत्री राष्ट्रवादीचे, त्यांच्यासमोर आंदोलन करणार, पण बाकी लोकांच्या शिवसेनेच्या नेत्याच्या घरासमोर आंदोलन करणार असं बच्चू कडूंनी म्हटलेलं नाहीये. शिवसेना सोडून देतात आणि भाजप राष्ट्रवादीच्या मागे बच्चू कडू लागलेत. बच्चू कडू शिवसेनेचे नाहीत, पण शिवसेनेला स्पेअर करून बच्चू कडू आंदोलन करतायत ते या दोघांच्या विरोधात. बच्चू कडूंना बळ कोणाचं आहे हे वेगळं सांगण्याची काय गरज आहे? वेगळं सांगण्याची काय गरज आहे? नाही. एकनाथ शिंदेच्या बळावरच हे चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. जरा पुढे जाऊ. मनोज जरांगे हे आता Mumbai च्या दिशेनं कूच करतायत और बच्चे बच्चे को पता है की एकनाथ शिंदेचं बळ मनोज जरांगेंच्या मागे आहे.
छोट्यातल्या छोट्या माणसालाही माहित आहे. मनोज जरांगे हे एकनाथ शिंदे, आता त्याला मध्ये एक फोटोही व्हायरल झाला होता, खासदार संदीपान भुमरे आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांनी पाचोडला जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली होती. चार दिवस शांतता झाली आणि मग पुढे त्यानंतर जरांगेंनी थेट Mumbai ला जाण्याची घोषणा केली. मनोज जरांगेच म्हणाले होते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असते तर घडलं असतं, चांगलं घडलं असतं. म्हणजे जरांगेंचा फडणवीसांना असलेला विरोध, जरांगेंचा एकनाथ शिंदेच्या बाजूनी असलेला झुकाव, जरांगेंनी घेतलेली भूमिका ही एकनाथ शिंदेच्या बळातूनच घेतली आहे का असा प्रश्न पडतो. म्हणून म्हणतो शिंदेंनी सरकारला घेरायला सुरुवात केली आहे, हे याचं उत्तम उदाहरण आहे. दोन घटना झाल्या. तिसरी घटना सांगतो. काश्मीरात अडकलेल्या लोकांना मदत करण्यासाठी म्हणून गिरीश महाजनांना पाठवण्यात आलं आणि पाठोपाठ एकनाथ शिंदे तिथे कॉमन मॅन म्हणून गेले आणि सगळीकडे फोनवर बोलतानाचे व्हिडिओ सगळं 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 त्यांनी घडवून आणलं. घडवून आणू नये या मताचा मी नाहीये, मी एकनाथ शिंदेना दोष देत नाहीये, पण या सरकारमध्ये दोन मतप्रवाह आहेत हे लक्षात आलं. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एकनाथ शिंदेचं नाव पण घेतलं नाही. ते गेले, ते काय करतायत, त्यांनी जे इनपुट सांगितलं ते गिरीश महाजनाकडून येतंय असं सांगितलं. हे सगळे विषय बघता एकनाथ शिंदेंनीच फडणवीसांची प्रतिमा खालावण्यासाठी या सरकारला घेरायचा प्रयत्न सुरू केला आहे का हे लक्षात येतं आणि तीच गोष्ट या सरकारसाठी अडचणीची ठरू शकेल का हा प्रश्न पडतो. बघूया येणाऱ्या काळामध्ये अजून काय काय होत ते. नमस्कार.